नमस्कार, मी वर्षा भस्मारे, आपण पाहत आहात Mumbai Outlook. गेल्या काही दिवसांमध्ये राजकीय वर्तुळात राज्यातील मनसे आणि शिवसेना ठाकरे गट हे दोन पक्ष एकत्र येण्याच्या चर्चा रंगल्या होत्या. मात्र या चर्चांचं आणि युतीचं पुढे काय झालं अशी चर्चा आता होताना दिसत आहे. युतीच्या चर्चेला सुरुवात मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी केली आणि आता सुद्धा पुन्हा एकदा raj ठाकरेंनी सुरुवात करावी, आपण सकारात्मक प्रतिक्रिया देऊ असं ठाकरे गटाकडून सांगण्यात येत आहे. मात्र मुलाखतीतून एकत्र येण्यासंदर्भात भाष्य करणारे raj thackeray यांनी ठाकरेंच्या शिवसेनेसोबतच्या युती संदर्भात मुलाखतीनंतर कुठलंही भाष्य केलं नाही. तर नेत्यांकडून सुद्धा raj thackeray या सर्व संदर्भात अंतिम निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया येत आहे. त्यामुळे मनसे आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यात पुढे युतीचं काय होणार याकडे सर्व राज्याचं आणि राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. एकोणीस एप्रिलला प्रसारित झालेल्या एका मुलाखतीमध्ये raj thackeray यांनी शिवसेना फुटली तर आपण पुन्हा एकत्र येऊ शकता का यावर विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना uddhav ठाकरेंना सोबतची साथ घातली आहे. महाराष्ट्र खूप मोठा आहे आणि आमच्यातील भांडण वाद छोटं असल्याचं सांगत एकत्र येणं एकत्र राहणं फारसं कठीण नाहीये. आता प्रश्न इच्छेचा असल्याचं raj thackeray यांनी मुलाखतीत बोलून दाखवलं. आणि त्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरात झालेल्या पक्षाच्या कार्यक्रमात uddhav thackeray यांनी raj ठाकरेंनी एकत्र येण्यासंदर्भात केलेल्या वक्तव्यावर सकारात्मक प्रतिक्रिया दिली. किरकोळ भांडण विसरायला मीही तयार आहे, मराठी माणसांच्या हितासाठी मी सुद्धा एकत्र येण्याचं आवाहन करतो असं uddhav ठाकरेंनी म्हटलं. uddhav ठाकरेंनी हे म्हणत असताना अटी आणि शर्ती देखील समोर ठेवल्या. यामध्ये त्यांनी अट ठेवली की तुम्ही आधी ठरवा की तुम्हाला भाजपसोबत जायचंय की माझ्यासोबत. यानंतर uddhav thackeray raj thackeray परदेशी दौऱ्याला गेल्यानंतर युतीच्या चर्चा थंडावल्या. तर या संदर्भात raj thackeray परदेशातून परत आल्यानंतर बोलतील असं म्हणत इतर मनसे नेत्यांना सुद्धा याबाबत बोलण्यास सक्त मनाई केली होती. तर याच दरम्यान सव्वीस एप्रिलला ठाकरेंच्या शिवसेनेच्या अधिकृत एक्स हँडलवरून वेळ आलीये एकत्र येण्याची, मुंबई महाराष्ट्रासाठी शिवसैनिक तयार आहे, मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी असं म्हणत पुन्हा एकदा मनसे शिवसेनेच्या युतीची चर्चा सुरू झाली. दोन्ही ठाकरे बंधू परदेशातून परत आल्यानंतर या संबंधी पुढे काहीतरी चर्चा होईल असं वाटत असताना सद्यस्थितीतील ठाकरेंच्या शिवसेनेकडून खासदार संजय राऊत यांनी युती संदर्भात raj ठाकरेंच्या मैदानात चेंडू डौलावला आहे. युतीची पहिली चर्चा raj ठाकरेंनी सुरू केली आणि त्यामुळे raj thackeray पुन्हा एकदा चर्चा सुरू करतील. ते देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्यांच्या जुन्या नातेवाईकांशी चर्चा करत आहेत. त्यामुळे त्यांच्यासोबत भेट घेऊन आपले संबंध संपले असं कदाचित ते म्हणता येत असतील.
त्यानंतर आम्ही आहोतच असं म्हणत पुन्हा एकदा आपण युतीसाठी सकारात्मक असल्याचं त्यांनी दाखवलंय. मात्र युतीच्या संदर्भात मनसे नेत्यांकडून देखील प्रतिक्रिया आल्या आहेत. युती संदर्भात राज ठाकरेच निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया नेत्यांनी दिली आहे. आता या युती संदर्भात पुढे काय चर्चा होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.